हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मी अजून काही ब्लाऊज डिझाईन शिवलेले असतील तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपल्या चॅनलवर जे कोण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब अगोदर करा, आवडल्यास लाईक पण करायला अजिबात विसरू नका. तर इथे बघा, मी कटोरीचा हा ब्लाऊज शिवलेला आहे, साडीवरचा पीस आहे. तर पाठीमागे बघा अशी डिझाईन केलेली आहे. ये ना. तर ही बघा, मी इथं फ्रिल बसवलेली आहे आणि त्याच्यावर एक लेस लावलेली आहे अशी फलाफलांची आणि नॉड बसवलेली आहे. गोट पण त्याला दिलेला आहे मी, गोल गळा असा मटक्यासारखा गोट फ्रिल, त्याच्यावर लेस. बाहीला इथं मी थ्री फोर्थ ब्लाई ठेवलेली आहे. एक पॅच बसवलेला आहे बाहीला असा खड्यांचा आणि खाली लेस बसवली आहे पायपिंगवाली, लटकनवाली, तसले नवीन निघालेले ट्रेंडिंगमधले. तर हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर दोन्ही साईडला बघा किती व्यवस्थित एकदम पॅच बसवलेला आहे. तो पॅच मी आणून लावलेला आहे. त्याच्यानंतर हे कटोर प्रिन्स कटवाले ब्लाऊज होते आता आणि ह्याची हे बघा सिंपल प्रिन्स कट आहे, काही ओव्हर तामझाम नाही केलेला. थ्री फोर्थ स्लीव्ज आणि नॉट त्याच्याच कपड्याचे कस्टमर असं. तर ह्याला मला अजून प्रेस करायचे राहिलेले आहेत हे ब्लाऊज, पण म्हणलं तरी तुमच्यावर शेअर करावा. तर हे बघा, इथं पण एक दुसऱ्या कलरचा आहे, हा पिंक कलरचा, हा पण गोल गळा नॉड आणि थ्री फोर्थ स्लीव्ज आहे. हा हे तिन्ही एकाच मापाचे ब्लाऊज आहे. इथं छत्तीस मापाचे ब्लाऊज आहे, छत्तीस ते चौतीस मापाचे ब्लाऊज आहेत, प्रिन्स कट आहे. त्याच्यानंतर आणखी हा गोल्डन कलरमध्ये पण हा एक आहे, तो बघा. तर प्रेस करायचं राहिलेलं आहे, प्रेस केलं ना फिनिशिंग व्यवस्थित येते म्हणून प्रेस करायचे राहिलेत. मग मी शिवलेले ब्लाऊज अजून फक्त शिवून स्टिच करून अर्जंट ऑर्डर होती त्याच्यामुळे हे मला फास्ट काम उरकावं लागलेलं आहे. तर नॉट बनवलेलं आहे त्याच कपड्याचे. तर हे मी शिवलेले ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा.